हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांना पण मानाचा मुजरा करतो. मी शिवआरोग्य सेनेचा मराठवाड्याचा संपर्क प्रमुख राजू भैया जयस्वाल आणि माझे परममित्र स्नेही गोविंददादा सर यांचं खूप मोठं ह्या काम आहे संभाजीनगरमध्ये. हे खूप तळागाळातले शिवसैनिक आहे आणि खरोखरच मला अभिमान वाटतो की ते माझ्यासोबत आहे आज. आज मी तमाम माझ्या शिवसैनिकांना व तमाम मायबाप जनतेला मी एकच सांगतो, माझं फक्त संभाषण तुम्ही पाच मिनटं तुम्ही समजून घ्या आणि या पाच मिनिटामध्ये मी काय परिवर्तन करतो हे तुमच्या लक्षात येईल. आज संभाजीनगरच्या विकासाबद्दल बोलायचं ठरलं तर विकास विकास विकास, पण विकास हरलेला आहे. मी तुमच्याजवळ जे मुद्दे मांडतो त्या मुद्द्यावर हे सरकार संभाजीनगरमध्ये बसेल आहे. आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री हे सर्व संभाजीनगरमध्ये सरकार बसेल असून यांना निवडून आणण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. तर मला एकच विचारायचं की मी वेळोवेळी यांना निवेदन दिलेले, वेळोवेळी जे ते यांच्या कागदपत्र सपोर्ट केलेलं आहे. मला एकच सांगायचं, माझे पाच मुद्दे, पाच ते सात मुद्दे, या मुद्द्यावर संभाजीनगरमध्ये विकास का होत नाही त्यासाठी मी तुम्हाला मी ते मुद्दे समजून सांगतो, तुम्ही ऐका. पहिलं, संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये व्हेंटिलेटर नाही आहे. करोना काळात उद्धव साहेबांनी कसं व्हेंटिलेटरला सांभाळलं, आज दररोजचे चार पाच एक्सपायर होते व्हेंटिलेटर नसल्यामुळे. नंबर दोन, संभाजीनगरच्या घाटीला कोटीनं निधी येतो, पण तिथं आज बी ओ पी डीवर रांग का आहे? तिसरी गोष्ट, संभाजीनगर घाटीला इतकं काही बजेट येऊन तिथली नोकर भरती का होत नाही? तीन, चौथी गोष्ट, माझ्या आईवडील समान दोन अडीचशे रुपये रोजानी जाणाऱ्या आईवडिलांना लोकांना घाटीमध्ये स्ट्रेचर का लोटायला लावतं? चार, हा झाला आरोग्याचा प्रश्न. आज माझ्या पोलीस कर्मचाऱ्याचा प्रश्न, जे रात्रंदिवस पोलीस कर्मचारी चोवीस घंटे ड्युटी करते त्यांची शौचालयाची व्यवस्था का नाही आहे? आज संभाजीनगर शहर ऐतिहासिक दर्जाचं शहर आहे, पूर्ण पर्यटक इथे येते, पूर्ण बाहेरून पर्यटक येतच होते, पण माझे मान्यवर इथे येते, तर सकाळी सकाळी त्यांची शौचालयाची व्यवस्था ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं मुंबई येथे प्रत्येक उड्डाणपुलाखाली शौचालय आहे, तशी आपल्या सगळ्या उड्डाणपुलाखाली शौचालय व्हायला पाहिजे, पण ते फक्त आपल्या बाबा पेट्रोल पंपावर एकाच जागी झालेलं आहे. तर माझ्या पोलीस कर्मचारी बहिणी असून द्या का बांधव असून द्या, जे चोवीस घंटे काम करते, हा मग त्यांना शौचालयाला कुठे जावं लागेल? माझ्या गोरगरीब जनतेला शौचालयाला कुठे जावं लागेल? हा प्रश्न आहे. याच्यात हे सरकार बेकाम झालेलं आहे, याचं उत्तर ते देऊ शकले नाही. आता माझा चौथा पाचवा प्रश्न आहे माझ्या शेतकरी बांधवासाठी. शेतकरी बांधवांना न्याय मिळत नाही. ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी दोन लाखाची सरसकट कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांना दिली, आज पीक विम्याचे पैसे आले तर त्याला सतराशे कागद जमा करायला लावू राहिले. तर हे कुठल्याही अटी शर्ती न लावता सरसकट पीक विमा विमा शेतकरी बांधवाला द्यायला पाहिजे. हे ज्या ज्या वेळेस मॉडेल बाजारात आणून राहिले ते मॉडेल आता फेल होत चाललं. लाडकी बहीण आणली, लाडकी बहीण सर्व लोक दीड दीड हजार घेऊन, त्यांना माहिती आहे तुमचा पिक्चर कवर चालणार आहे. आज पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, काय देणार आहे तुम्ही लाडक्या बहिणीला? असं नका करू. आज जास्तीत जास्त आत्महत्या माझ्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होते, याचं लक्ष भान असून द्या. आज एक किलोमीटरच्या अंतरावर आमदार, खासदार, राज्यमंत्री राहते, परंतु संभाजीनगरच्या घाटीला एक चरित चक्कर दाखवा वर्षामध्ये, मी तुमचा गुलाम होऊन जाईल. अरे ज्याप्रमाणे आपला सगळा समाज मराठवाड्यातून महाराष्ट्रातून येतो संभाजीनगरच्या घाटीला, एक संभाजीनगर आपलं घाटी म्हणल्यावर सगळं नाक आहे, पण ते पूर्ण आता बेकाम होत चाललं. ठीक आहे, माझे शिवाजी शुक्रे साहेब रात्रंदिवस मेहनत घेते, हरबडे सर रात्रंदिवस मेहनत घेते, इतकं माझे मेजर जे आता निवडलेले मुंबईहून ते सुद्धा रात्रंदिवस काम करते, जिथल्या तिथं काम चालू आहे, पण ज्या फॅसिलिटी रुग्णालयात पोहोचायला पाहिजे त्या पोहोचल्या जात नाही. त्याला शुक्रे साहेब काय करते, हरबडे सर काय करते, पी एस आय जे साळवे साहेब ते काम करते ते काय करते, भाले साहेब काम करते, पी एस आय आमचे एकदम कौतुकास्पद काम आदरणीय पी एस आय भाले साहेबाचं चालू आहे संभाजीनगर घाटीमध्ये, त्यांचं गार्डचं चालू आहे. मला मला त्यांचा सगळ्या कर्मचाऱ्याचा, डॉक्टरचा, नर्सचा, माझ्या बहिणीचा सगळा अभिमान आहे, पण हे काम रखडतं का याचं मी तुम्हाला उत्तर विचारतो. मग आता बेरोजगारी वाढली, आज माझे तरुण दररोज आत्महत्या, मोबाईलच्या रिचार्जवर तीनशे रुपयावर आत्महत्या झाली, औषध घेऊन येऊ राहिले. तुम्ही महागाईसुद्धा एक रुपयाचे कमी करायला तयार नाही. आज एकशे सत्तर रुपये किलो तुरीची डाळ झाली. तर मला हे सांगायचं का हे सरकार सगळ्याकडे अपेक्षित पडत चाललेलं आहे. यांच्या काळामध्ये बलात्काराच्या घटना कशा घडल्या हे तुम्हाला सांगितलं सांगायला नाही पाहिजे. जे काँग्रेसला तुम्ही नाव ठेवता, सत्तर सत्तर वर्ष झाले पुतळे माझ्या महापुरुषाचे बांधले, अजून डगसुद्धा लागला नाही, आणि छत्रपतीचा एका वर्षामध्ये पुतळा पडतो. म्हणजे तुम्ही छत्रपतीच्या याच्यात बी नुसता पैसा खायचाच धंदा, कुठे बी पैसा खायचाच धंदा, मग तुम्हाला काय पुरणार आहे? तुम्हाला सगळी जनता कटाळली, सगळे देव दैत्य कटाळले, तुम पुरे महाराष्ट्रातले संत कटाळले. तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये हे सरकार कोसळणार म्हणजे कोसळणार. तमाम मायबाप जनतेला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे जे जे मान्यवर, जे जे शिलेदार ज्या ज्या ठिकाणी उभा असतील त्या त्या ठिकाणी त्यांना मदत करावी.
उद्धव साहेबाची शिवसेना पक्षप्रमुख आमची शिवसेनेची निशाणी आहे मशाल आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची निशाणी आहे तुतारी आणि काँग्रेसचा आहे पंजा. या सर्व निशाणीवर बिलकुल तंतोतंत तुम्ही शिक्के मारा. आपल्याला परिवर्तन घडायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. आणि मला या शिवसैनिकाला सांगा, ज्यावेळेस उद्धव साहेब विराज विराजमान होतील मुख्यमंत्री पदावर, त्याच्या आठ दिवसांनी मला सांगा त्या संभाजीनगरचा विकास जो हरवलेला विकास आहे ना, कुठे ट्रेननं गेला का मुंबईला पळून गेला, तो विकास सगळा मी संभाजीनगरमध्ये आणून बसवतो. बघा मग कसे शौचालय होते आणि कशी घाटीची प्रगती होती आणि कसा निधी येतो. फक्त एकदा शिक्के तुम्ही या महाविकास आघाडीला मारा. एक शिवसैनिक म्हणून तळतळ करतो आणि आरोग्याचा पुन्हा प्रश्न वेळ वेळ पण पुन्हा पुन्हा प्रश्न उपस्थित करतो का ज्या मायबाप जनतेच्या मेडिकल लाईनमध्ये दररोजचे फक्त प्रिंट चेंज न केल्यामुळे आज वीस रुपयाच्या टॅबलेटवर अडीचशे रुपये किंमत आहे, साठ रुपयाच्या बॉटल खरेदीवर साडेचारशे किंमत आहे, I C यूमध्ये लागणाऱ्या ज्या मेडिसिन आहे तीनशे नव्वद रुपयाला येतं त्याच्यावर साडेचार हजार किंमत आहे. आज एका ठिकाणी चार इंजेक्शन लागत होते, त्या हॉस्पिटलला चौदा हजार तीनशे पासष्ट रुपयाला इंजेक्शन आहे. ते चार इंजेक्शन मी आमच्या पाहुण्याच्या मेडिकलहून अठ्ठावीसशे रुपयाला एक घेऊन दिलं. म्हणजे अठ्ठावीस दोन्ही छप्पन अकरा हजार आणि इकडे चौदा चौक छप्पन म्हणजे अकरा हजारात चार आले आणि त्या हॉस्पिटलला मरायचं का येऊन. तुम्हाला सांगतो माझे बांधव, मी डॉक्टर लोकांचा सगळ्याचा सन्मान करतो, पण मी एक सांगतो शिवसैनिक म्हणून, साहेब तुमचा सगळा पिक्चर माझ्यापाशी आहे. येणाऱ्या रुग्णांना तुम्ही ग्राहक म्हणून समजू नका, रुग्ण म्हणून समजा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे का तुम्ही चार चार पाच पाच कोटीचे दहा दहा कोटीचे हॉस्पिटल बनवलेले काय रुग्णाच्या जीवावर हप्ते फेडता का, त्याचे मरता का? त्या जिथं दहा हजार बिल होतं तिथं तुमचं एक लाख रुपये बिल होऊ राहिलं, मला नवल वाटतं. म्हणून मी शिवसैनिक म्हणून जे हिंडतो ना सगळा बायोडाटा जमा केलेला आहे. ज्या दिवशी उद्धव साहेबाचं सरकार येईल ना त्या दिवशी समजेल तुम्हाला राजू भैया काय आहे. म्हणून मी तमाम मायबाप जनतेला पुन्हा एकदा विनंती करतो का मशाल चिन्हावर जास्तीत जास्त फुलीचा ठसा मारून माझे मान्यवर निवडून द्या.